प्रेक्षकांनो, आज pinkichavijayasoमध्ये तर काहीच्या काही दाखवलंय. सुशीलाबाईंचा प्रचंड राग येणार आहे तुम्हाला. त्या डॉल्बीला बघायला पाहुणे काय आणले, निरीला मारलंय काय, तुम्ही फक्त बघत राहा. आता सुरुवातीला तर त्यांनी दृश्य दाखवलंय की हा युवराज गडबडून जागा होतो आणि पिंकीला आवाज देत असतो, कारभारीण कारभारीण. पिंकी चहा घेऊन येते. युवराज म्हणतो, कुठे गेल्या होता? पिंकी म्हणते, अहो तुमच्यासाठी बेड टी आणायला गेले होते, म्हणजे तुमचा कालचा राग छूमंतर होईल ना म्हणून. युवराज म्हणतो, हे बघा कारभारीण, आम्हाला काही तुमचा राग येत नाही, आला तरी ना तर तो जास्ती काळ टिकत नाही. कारभारीण, तुम्हाला काही झालं तर नाही ना? पिंकी म्हणते, धनी मी फिट आणि फाईन आहे. युवराज म्हणतो, आम्हाला ना डेंजर स्वप्न पडलं, तुम्ही अशा डोहामध्ये खोल खोल चालला होतात आणि मला आवाज देत होतात, आम्ही जीवाच्या आकांताने तुम्हाला आवाज देत होतो, कारभारीण कारभारीण. युवराज आता पिंकीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, तुम्हाला ना आम्ही आमच्या नजरेआड नाही होऊ देणार आता. पिंकी म्हणते, धनी आता आपल्याला हे सगळं फार वेळ सहन नाही करावं लागणार आहे, माझ्या डोक्यात भन्नाट आयडिया आली आहे. युवराज म्हणतो, आता कसली आयडिया सुचली आहे तुम्हाला? पिंकी म्हणते, ऐकून तर घ्या ना धनी, सुरेखा मावशीचं आणि सासूबाईंचं बोलणं ऐकलंय, आता या सुरेखा मावशीचा काहीतरी भूतकाळ आहे घाटवाडीमध्ये, आपल्याला दोघांना ना घाटवाडीमध्ये जावं लागेल. हो, या दोघी जणी भांडत होत्या आणि भांडता भांडता जुनी उणी दुणी निघतात ना, तसं काहीतरी चाललं होतं या दोघींचं. युवराज म्हणतात, जाऊ द्या ना, त्या दोघी एकमेकींशी भांडव नाही तर काही बी करू, आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे त्याच्यात, पण आता आम्हाला तुम्हाला एका सेकंदासाठी सुद्धा नजरेच्या आड नाही होऊ द्यायचंय. मागच्या वर्षी गुढीपाडव्याला काय झालं होतं माहिती आहे ना, आता या वर्षी असं काही होऊ द्यायचं नाही आणि जोडीनं पूजा करायची यावर्षी. पिंकी म्हणते, हो म्हणजे काय, जोडीनंच पूजा करू, तुम्ही पटकन चहा घ्या, आपण घाटवाडीला जाऊयात आता. त्या सुरेखा मावशींचं सारखं घाटवाडीला येणं जाणं होतं, काय ते आपण चौकशी नको का करायला, तुम्ही पटकन चहा घ्या. युवराज म्हणतो, थांबा मी आधी आंघोळ करून येतो मग चहा घेतो. पण आता या सुशीलाबाई आल्या बाबा खाली, या सुरेखाने आणि सुशीलाने एकमेकींना डोळे मारलेत. आता या सुशीलाबाईने जे तमाशा चालू केला आहे का विचारूच नका. आता लगेच त्या निरीला म्हणतात, ए निरे चहा आण बरं. निरी त्यांना चहा आणून देते. सुशीलाबाई मनात विचार करत असतात, घाटवाडीची पोरगी घरात नाहीये आणि युवराज पण घरात नाहीये, आता हाच चान्स आहे, मला आता माझा ड्रामा चालू करावा लागणार. आता ही सुशीलाबाईंना चहा देणार निरी, तेवढ्यात ही सुरेखा म्हणते, ए निरे इथे कोण येऊन बसले आधी, मला चहा दे आधी. पण आता लगेच निरी कन्फ्यूज होते बिचारी, कोणाला चहा द्यावा. पण आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए मी चहा मागितला ना तुला, काय काय पोरी. बापूसाहेब तिथेच बसलेले असतात आणि या दोघी जणी मुद्दाम मांजरीसारख्या भांडायला लागतात, मी घेणार चहा, चहा मी घेणार. आता ते निरीच्या हातातला चहा ओढत असतात या दोघी जणी. बापूसाहेब म्हणतात, काय आहे तुम्ही दोघींनी पुन्हा डोक्याला ताप द्यायला सुरुवात केली का? छबी म्हणते, अगं आई काय चाललंय तुमच्या दोघींचं? <laughs> आता त्यांच्या मी मी करण्यात बापूसाहेबांच्या, सॉरी मला हसणं कंट्रोल नाही होते, त्या बापूसाहेबांच्या अंगावर चहा सांडलाय. आधी तर तो चहा त्यांच्या डेरीवर लागतो आणि मग खाली सांडतो. आता सगळ्यांनी हसायला पाहिजे की नाही प्रेक्षकांनो, पण सगळेजण घाबरून गेले ते. मला हा सीन बघताना माझा हसू कंट्रोल नाही होते. आता सुशीलाबाई कशा भामट्यासारख्या बघताय बघा. बापूसाहेब चिडतात, म्हणतात, अरे काय चाललंय तुमच्या दोघींचं?
काही कळतंय का तुम्हाला काय करू लागल्या तुम्ही? आता लगेच सुशीलाबाई निरीवरती सगळं शेकतात आणि म्हणतात, काय ग ए, डोळे फुटले का ग तुझे? एक काम धड जमत नाही तुला, नुसती खायला काळ आणि भुईला भार, चल निघ इथून. सुशीलाबाई त्या निरीच्या जोरात तोंडात मारतात. आता ही छबी तिथे असते म्हणून बरं झालं. छबी म्हणते, अगो आई, अगो काय करते तू, तुला कळतंय का? आता त्या चक्क निरीला लोटून देतात. आता छबी ओरडते आणि म्हणते, काय ग आई, युवराज आणि पिंकी घरात नाहीये म्हणून त्रास देतेस का ग निरीला? लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए छबे, तू मध्ये मध्ये बोलू नकोस, फुकटचं पोसू लागलो आपण हिला, ही पोरगी मला घरात नाहीये. छबी म्हणत असते, आई आता अति करतेस ना तू, नकोय म्हणजे काय नकोय? डॉल्बीने देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न करून आणलंय निरीला घरात, मी हिला कुठेही जाऊ देणार नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, आधीच एक घाटवाडीची पोरगी काय कमी होती म्हणून हिला माझ्या डोक्यावर आणून बसवलंय तुम्ही. यकीनं तुला गुंडाळलंय आणि ही दुसरी ही माझ्या डॉल्ब्याला नादी लावतीये. छबी म्हणते, आई निरीने कोणालाही गुंडाळलेलं नाही हा, डॉल्ब्याचं प्रेम आहे हिच्यावरती. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, डॉल्ब्याला काय अक्कल आहे, तुम्ही कोणी मध्ये बोलायचं नाही आता. आता ही पोरगी मला या घरामध्ये नकोय म्हणजे नकोय. अरे घर म्हणजे काय माझी धर्मशाळा वाटली काय तुम्हाला? हो साहेब, डॉल्बी घरात नाहीये त्यामुळे या पोरीला आता घराच्या बाहेर हकलून द्या. आता लगेच सत्या म्हणतो, अगं आई काय बोलतेस तू? मग बापूसाहेब म्हणतात, ओ सुशीला देवी, आमच्या डोक्याला काय कमी ताप नाहीये, तुम्हाला काय गोंधळ घालायचा ना तो घाला. जावाई बापू चला बरं तुम्ही. हे बघा, ही निरी घरात राहिली काय नाही राहिली काय, आम्हाला काही त्याचं सोयर सुतक नाहीये, काय करायचं ते तुम्ही करा. माझ्या कपड्याची वाट लावून ठेवली एकतर. चला हो जावाई बापू, आपण जाऊ इथून. अरे असे कुठे लोक असतात का, काही पण दाखवतात प्रेक्षकांना मालिकेमध्ये. ती निरी बिचारी रडत असते, बापूसाहेब चालले जातात वरती. आता छबी म्हणते, हे बघ तू रडू नकोस हं निरे, मी आहे, पिंकी नसली ना तरी मी आहे तुझ्यासाठी इथे. आता सुशीलाबाई म्हणतात, ए माझ्या भरल्या घरामध्ये रडू नको गा, चल निघ या घरातून, ही अवदसा मला नको या घरात. छबी म्हणते, अगं आई पुरे कर ना, काय चाललंय तुझं? निरी म्हणत असते, माझं चुकलं, मला माफ करा. सुशीलाबाई बडबड करतात, चूक होऊ द्यायला मी घरात ठेवणार नाही तुला. आता तिला लोटून देतात चक्क त्या आणि पिंकी येते तेवढ्यात बरं होतं. आता ही निरी म्हणते, दिदे बघ ना. युवराज म्हणतो, आईसाहेब काय तमाशा लावलाय तुम्ही हा, असं कोणी लोटून देतं का, काय लावलंय हे? आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, डोळे फुटले का रे तुझे, दिसत नाही का तुला, घराबाहेर काढले मी तिला. युवराज आता खूप चिडतो आणि म्हणतो, काय आईसाहेब, कोणाला विचारून तुम्ही घराबाहेर काढताय निरीताईला? मी निरीताईला शब्द दिलाय की त्या या सरकार वाड्यातच राहणार. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, या घरामध्ये घाटवाडीच्या दोन दोन पोरी राहणार नाही अशी मी पण शपथ घेतलेली आहे. आता या घरामध्ये एक तर ही पोरगी राहील नाही तर तुझी बायको राहील, काय ठरवायचंय ते तू ठरव, दोघींपैकी कोणाला ठेवायचंय ना ते तू विचार करून मला सांग. पिंकी म्हणत असते, अहो सासूबाई ऐका ना माझं, तुम्हाला जे काही राग काढायचा आहे ना ते माझ्यावर काढा, अहो माझ्या निरीला नका हो त्रास देऊ, तुमचा जो काही राग आहे तो माझ्यावर आहे ना. युवराज म्हणतो, तुम्हाला आमच्या बायकोला काही बोलता येत नाही म्हणून सगळा राग निरीवर काढताय ना तुम्ही. हे बघा आईसाहेब, तुमचं वागणं हे बरोबर नाही आहे अजिबात. सुशीलाबाई म्हणतात, तुला काय समजायचं ते समज, पण मला ही पोरगी घरात नकोय म्हणजे नकोय. सुशीलाबाई पुन्हा निरीचा हात धरतात आणि म्हणतात, ए पोरी, लवकरात लवकर तू इथून तुझं तोंड काळं करायचं, कळलं का? हो जावई बापू, आपल्या डॉल्ब्याच्या घटस्फोटाचे कागदपत्र तयार करा ताबडतोब, मला ही पोरगी या घरात नकोय म्हणजे नकोय. धनंजय बिचारा नुसतं गंमत बघतोय. आता मात्र छबी आणि सत्या सगळेच म्हणतात, आई अत्याचार करतेस तू, डॉल्बी इथे नसताना तू डिवोर्स घेणार आहेस का त्याचा?
डॉल्बी निरीला कधीच डिवोर्स देणार नाही. सुशीलाबाई म्हणतात, त्यानं कोणासोबत संसार करायचा ना ते मी ठरवणार, तो नाही ठरवणार. या घाटवाडीच्या पोरीला इथं माझ्या डोक्यावर बसवणार आणि मीरा वाटणार का या माझ्या डोक्यावर? दुसऱ्या पोराला पण मी तेच करू देऊ का? ते काही नाही. हो जावई बापू, तुम्ही घटस्फोटाचे पेपर तयार करा ताबडतोब. युवराज म्हणतो, आईसाहेब आम्ही शब्द दिलाय, आम्ही हे सगळं होऊ देणार नाही. सुशीलाबाई म्हणतात, शब्द तू दिला असशील, मी नाही दिलाय. माझा जीव गेला तरी बेहतर, पण मी या पोरीला या घरात राहू देणार नाही. आणि तुला जर या पोरीबद्दल एवढंच वाटत असेल ना तर तू तुझ्या बायकोला घटस्फोट दे, मग मी या पोरीला इथे राहू देईल. ठरव तुला काय ठरवायचंय ते, 24 तास आहे तुझ्याकडे. आता निरी लागते रडायला. आता सुशीलाबाई म्हणतात, ए पोरी काय रडते ग, चुपचाप बैस, आवाज नाही करायचा. चूक केली आहेस ना तू, साहेबांच्या अंगावर चहा सांडला तू, तुला आता शिक्षा मिळणार त्याची. आज या घराची साफसफाई तू करायचीस, घरामध्ये खास पाहुणे येणार आहे, सगळी पाहुण्यांची उठबस तू करायची, त्यांचा चहा नाश्ता, त्यांना काय हवं नको ते सगळं काही तू बघायचं. आणि एक लक्षात ठेव, काम जर व्यवस्थित केलं तरच मी तुला या घरात ठेवील आणि ते सुद्धा कामाला ठेवील. मला तसं पण घरकामासाठी बाई पाहिजेच आहे, एक लक्षात ठेवा, कोणी बी निरीला मदत करायची नाहीये. युवराजचा संताप संताप होतोय, पण काय बोलणार प्रेक्षकांनो, मोठी माणसं असल्यावर काहीच बोलता येत नाही ना. आता ही सुरेखा मनात विचार करते, वा तायडे, खाष्टपणात तुझा हात कोणीच धरू शकत नाही, काय कात्रीत पकडलाय या पिंकीला तू. निरी बिचारी रडत असते. आता निरीला कळेल की डॉल्बीशी लग्न केल्यावर काय होतं. पिंकी तिला नाही म्हणत होती, तिचं ऐकलं नाही ना निरीने. सो आता काय बोलणार हे सगळे पोरं बिचारे ब्लँक बसलेत. आता थोड्या वेळाने ही निरी साफसफाई करत असते तेव्हा लगेच ह्या सुशीलाबाई येतात आणि म्हणतात, ए निरे काय ग, हे सगळं साफ केलं पाहिजे नीट, माझा चेहरा दिसला पाहिजे याच्यात, किती धूळ ठेवली याच्यावर, नीट साफसफाई कर. सगळी कामं सांगितलेली लक्षात आहे ना. पाहुण्यांना डायबिटीज आणि शुगर आहे, त्यामुळे चहामध्ये साखर कमी टाकायची आणि सगळ्या पदार्थात मीठ पण कमी घालायचं. सगळ्या गोष्टी आळणी कर, तळलेले पदार्थ करू नको, लक्षात ठेव. निरी म्हणते, हो तुम्ही सांगितलंय अगदी तसंच सगळं केलंय मी. आता सुशीलाबाई काही बोलणार तेवढं पिंकी म्हणते, ऐका ना सासूबाई, तिला एकटीला नाही जमणार, मी तिला मदत करते ना. सुशीलाबाई म्हणतात, तुला कोणी सांगितलं का मदत करायला? मगाशी कोणत्या भाषेत सांगितलं ते कळलं नाही का तुला? तिनं साहेबाच्या अंगावर चहा सांडलाय, गुन्हा केलाय तिनं, तिला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. सगळीच्या सगळी कामं हीच पोरगी करणार, कोणी बी तिला मदत करायची नाहीये. आता तेवढ्यात कोणीतरी पाहुणे आलेत आणि मुलगी बघायचा कार्यक्रम आहे डॉल्ब्याचा. आता सुशीलाबाई म्हणतात, आले पाहुणे, जाग साहेबांना आवाज दे, डॉल्बीला पाहायला पाहुणे आलेत म्हणून सांग, पटदिशी खाली या म्हणा. आता पिंकी, छबी, निरी सगळ्याच्या सगळ्या सुशीलाबाईकडे बघायला लागतात. सुशीलाबाई काही डोक्यावर पडल्या आहेत का? म्हणजे या डॉल्बीचं लग्न झालंय आणि पुन्हा त्याला बघायला पोरगी आणली आहे. सुशीलाबाई त्या पाहुण्यांचं स्वागत करतात, या या सरदेशमुख साहेब, तुमचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये, या बसा. आता पाहुण्यांची उठबैस होते, सुरेखा सुद्धा तिथेच बसलेली आहे. बापूसाहेब आलेत खाली. आता बापूसाहेबांची ओळख करून देतात सुशीलाबाई. मग बापूसाहेब त्यांना नमस्कार चमत्कार म्हणतात आणि मग सुशीलाबाई म्हणतात, ही त्यांची मुलगी आहे अन्वी, आणि या सरलाताई यांच्या मिसेस सरदेशमुख साहेब आहेत हे, म्हणजे आपल्या डॉल्ब्यासाठी पाहायला आलेत ते, त्यांची मुलगी अन्विका छान आहे आपल्या डॉल्ब्यासाठी, कशी वाटली साहेब डॉल्बीसाठी? आणि आता निरी तर बघतच राहते सुशीलाबाईंकडे की सुशीलाबाईंची एवढी मजल की काही पण करतायत त्या.
काय बोलू प्रेक्षकांनो, आज माझ्याकडे सुद्धा शब्द नाही आहेत. बापूसाहेब म्हणतात, सुशीला देवी तुम्हाला आवडली ना तुमची होणारी सून, आम्ही काय बोलणार, तुम्ही काय ते पसंती करा. आता लगेच निरी बिचारी रडायला लागते. मग सुशीला आणि म्हणते, अहो आईसाहेब. आता लगेच सुशीलाबाई निरीला ओरडतात आणि म्हणतात, काय ग ए, मोठी माणसं बोलतायत ना, असं मोठ्या माणसांच्या मध्ये मध्ये बोलायचं नसतं, जा जा चहा नाश्ता कर पटकन. आता पिंकीला सुद्धा राग येत असतो. पिंकीला भारी हाऊस आहे ना घरामध्ये राहायची. आता पिंकीला पण असंच पाहिजे. युवराज तिला चांगला म्हणत होता की आपण दोघं जण वेगळे राहू, काय गरज आहे अशा लोकांमध्ये राहायची. या सुशीलाबाई आता मोबाईलमध्ये डॉल्बीचा फोटो दाखवतात आणि म्हणतात, हा आमचा डॉल्बी छान आहे दिसायला, आता इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे आणि खेळ पण खेळतो, त्यासाठीच तो गेला आहे. कसा वाटला सांगा, हँडसम आहे की नाही, आवडला का गं अन्वी तुला? आता लगेच ही पिंकी म्हणते छबीताई, छबी म्हणते पिंकी शांत बस, मला पण राग येतोय आईचा. आता ती निरी चहा देत असते तेव्हा लगेच सुरेखा म्हणते, काय गं ए पटापटा पावलं उचल ना, बोलायला नुसत्या पुढे असतात आजकालच्या पोरी, कामं करायला नाही पुढे येत. सुरेखाला काही गरज आहे का मध्ये मध्ये बोलायची, पण सुरेखा खूपच बडबड करते. छबी म्हणत असते, हे बघ पिंकी, आता सगळ्यांसमोर तू काहीच बोलू नकोस. चित्राला मात्र मजा येते हे सगळं बघून. चित्राला बिचारीला एकही डायलॉग दिला नाही आज. असो, आता हे पाहुणे ते चहा नाश्ता करतात तेव्हा त्यांना तो नाश्ता आणि चहा आवडत नाही. मग सुशीलाबाई या निरीकडे रागाने बघायला लागतात आणि आता छबीला आणि पिंकीला आश्चर्य वाटतंय, कारण पुन्हा आता सुशीलाबाई निरीला त्यावरनं ओरडणार. आणि इथेच हा रिव्ह्यू आज पूर्ण झाला आहे. आता पुढे आपण बघणार आहोत प्रेक्षकांनो, यांच्या घरी आहे गुढीपाडवा. आता या सुशीलाबाई आणि सुरेखाबाई फार नाटकं करतात. सुशीलाबाई म्हणतात, यावर्षीची आपली गुढी खास असणार आहे, जरीची पैठणी आणि फुलांचा साज. आणि ही सुरेखा म्हणते चंदनाची काठी आणि सोन्याचा कळस. आता दोघी जणी गुढी उभारायला लागतात, पण ती गुढी काही उभारली जात नसते. पिंकी त्यांना टोमणा मारते, यशाची गुढी उभारायला सोन्या चांदीचा कळस नाही, सत्याची कास असावी लागते. थोडक्यात काय प्रेक्षकांनो, वड्याचं तेल वांग्यावर काढलं जातंय, म्हणजे पिंकीला टार्गेट करता येत नाही म्हणून या गरीब निरीला टार्गेट करण्यात आलंय. या सुशीलाबाईंचं काहीतरी करा रे, पण ऍक्टिंग मात्र जबरदस्त करतात हे सगळेच कलाकार. प्रेक्षकांनो, रोजच आपल्याला काहीतरी मसाला हवा असतो बघायला, त्यामुळे घ्या आता खूप मोठा मसाला. कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.